संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी रिंगण सोहळ्यातील घटनेमुळे वारकऱ्यांमध्ये हळहळ. आषाढी एकादशीचा सोहळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. महाराष्ट्राच्या आध्यात्मिक संस्कृतीची वर्षानुवर्षाची परंपरा असलेल्या पंढरीच्या वारीचा उत्साह दिवसेंदिवस वाढत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिंडी, पालख्या आणि भक्तांची रांग पंढरीच्या दिशेने पावले टाकत आहे. ऊन, पाऊस आणि वाऱ्याची तमा न बाळगता वारकरी पांडुरंगाच्या भक्तीत तल्लीन झाली आहेत. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर, बुलढाण्यातून श्री क्षेत्र गजानन महाराजांच्या पालखीसह शेकडो पालख्या हजारोच्या संख्येने वारीत सहभागी होत असतात. या वारीचा उत्साह, भक्ती आणि जल्लोष आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी फोटोग्राफर्सही पंढरीच्या वारीत भक्तीत मनमग्न होऊन आपलं काम करत असतात. मात्र पुरंदवाडे येथील रिंगण सोहळ्यात एका फोटोग्राफरचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पायवारी पालखी सोहळ्यातील माळशिरस तालुक्यात माऊलींच्या पालखीचे पहिले गोल रिंगण पुरंदावडे सदाशिवनगर येथे होत असते. लाखो भाविक या रिंगण सोहळ्यासाठी या गावी उपस्थित राहत असतात. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी माऊलींच्या पहिल्या रिंगण सोहळ्यासाठी पुरंदावडे गावाच्या हद्दीतील रिंगण सोहळ्याचे मैदान मुरूम भरून मोठ्या रोलरने उत्कृष्टपणे तयार करण्यात आले होते. त्यानुसार मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात हा रिंगण सोहळा पार पडला. मात्र या रिंगण सोहळ्यात झालेल्या दुर्दैवी अश्वाच्या अपघातात फोटोग्राफरचा जीव गेल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान 17 जुलै रोजी आषाढी वारीचा उत्साह साजरा होत असून राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक या एकादशीच्या सोहळ्यासाठी चंद्रभागेच्या तीरी विठू रुक्माईच्या दर्शनाला येतात. त्यासाठी सोलापूर जिल्हा प्रशासनाकडून तयारी करण्यात येत आहे. तसेच राज्य सरकारने जिल्हा प्रशासनाला सूचना दिल्या आहेत.